गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर बिलावरून दोन कंटेनर चालकांमध्ये वाद झाला. यातून एकाने दुसऱ्याच्या गालावर चापट मारली. याचा राग आल्याने एका कंटेनर चालकाने दुसऱ्या कंटेनर चालकाच्या अंगावर कंटेनर घालत ठार मारले. या प्रकरणी तिसऱ्या कंटेनर चालकाने दिलेल्या फिर्यादीवरून वाघोली पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परमेश्वर देवराये असे मृताचे नाव आहे. रामपुरी असे आरोपीचे नाव असून रामचंद्र पोले यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. अधिक माहितीनुसार आरोपी आणि मृत हे दोघेही संतोष पाचुंदकर यांच्याकडे असलेल्या कंटेनरवर चालक म्हणून काम करायचे. गुरुवारी दिनांक तेरा परमेश्वर देवराये आणि रामपुरी हे दोघेही त्यांच्याकडील कंटेनर घेऊन गणेश वेअरहाऊस येथे माल उतरवण्यासाठी आले होते. रात्रीपर्यंत कंटेनरमधील माल न उतरवला गेल्याने साडेआठच्या सुमारास परमेश्वर, राम आणि रामचंद्र पोले हे तिघेही पुणे नगर रोडलगतच्या हॉटेलवर जेवण करण्यासाठी गेले. जेवण करून वेअरहाऊसकडे परतत असताना परमेश्वर आणि राम यांच्यात बिल देण्यावरून वाद झाला. यातून परमेश्वर यांनी रामच्या गालावर चापट मारली. याचा राग आल्याने तुला आता मी जिवंत सोडणार नाही असे म्हणत रामने त्याच्या ताब्यातील कंटेनर परमेश्वर यांच्या अंगावर घातला. यात परमेश्वर यांचा मृत्यू झाला. यावेळी रामपुरी यांनी तेथे उभ्या असलेल्या अन्य वाहनांना देखील धडक दिली. त्यानंतर तो कंटेनर घेऊन पळून गेला. लोकांनी त्याला पाठलाग करून पकडल्यानंतर लोणीकंद पोलीस ठाण्यात नेत त्याच्या विरोधात रामचंद्र यांनी फिर्याद दिली. पोलिसांनी रामला अटक केली असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ केदार करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.